मंडळी, आज आहे शेवटचा शूटिंगचा दिवस आणि आज बघा शूटिंग झाल्याच्या नंतर इकडे सगळेच भोजन कसं करत होते. सर, जेवण कसं होतं?
अप्रतिम.
चांगलं वाटलं ना? 12 दिवस. प्रणव दादा आहे. दादा, जेवण आवडलं?
अरे मस्त. कोकणातलं जेवण काय आहे, कोण त्याला नाव ठेवेल? तो माणूस आणा, मी तो माणूस.
सांगोले सर, आहे ना?
खूपच छान.
दादा, जेवण कसं होतं?
अप्रतिम जेवण, कोकणी माणसांसारखंच गोड.
Thank you. चला, इकडे सगळे क्रू बसले आहेत. नमस्कार, जेवण आवडलं का?
नमस्कार संदेश साहेब, जेवण आवडलं, तुमची मैत्री पण आवडली खूप. Thank you very much.
वा रे वा. चला चला चला. मामा, जेवण आवडलं का? जेवण आवडलं का?
पांढरं झालं एकदम मस्त.
दादा, जेवण आवडलं का? आणि जेवण होतं आपल्या किट्टूच्या खानावळीतलं. जेवण कसं वाटलं सगळ्यांना?
कडक कडक
हा, एक नंबर. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आमच्या गावात शूटिंग चालले हे मी ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चित्रपटाची शूटिंग होती. खरं तर आदिशेष नावाचा अपकमिंग चित्रपट आहे. कोकणातलाच काहीतरी विषय असू शकतो म्हणून कदाचित कोकणात शूटिंग झालं असावं. पण खरं तर शूटिंगमध्ये काही तांत्रिक गोष्टी असतात, नवीन नवीन म्हणतात ना, कॅमेऱ्याच्या मागे उभं राहून कसं काही सीन घेतला जातो, कलाकार कशा पद्धतीने ॲक्टिंग करतात, या सगळ्या गोष्टी आहे ना मला पण शिकायला मिळाल्या. नाहीतर आमच्या गावाकडच्या मंडळींना फक्त अभिनय माहीत असतो तो नमनातला तेवढंच आणि दशावतारातला. सो ह्या नवीन सगळ्या गोष्टी थोड्याफार शिकायला मात्र नक्कीच मिळाल्या. आज आपला मित्र किट्टू, त्याचं जेवण या सेटवरती होतं. सो अजून काही शूटिंगचे जे शॉर्ट्स बाकी आहे, कदाचित आजचा हा शेवटचा दिवस आहे म्हणून म्हटलं आठवणीत मेमरीज काही आठवणीत राहतील, कारण गेले 12 दिवस मी या सगळ्या लोकांसोबत आहे. या अगोदरचा ब्लॉग देखील तुम्ही पाहिला असेल, त्याच्यानंतर 12व्या दिवशी मी हा ब्लॉग शूट करतोय. सो इकडे सगळे सेटअप वगैरे लागलं आहे. इकडे मोरे सर आहेत, थोडे बिझी आहेत, मी त्यांच्यानंतर तुमच्याशी ओळख करून देतोच. इकडे शूटिंग थोडी आता चालू आहे. मजा आली. कडाक.
दादू, हे काय केलं?
हे शेवट चालेल ना? चालेल, वर वर थांबा, बोलवतील ते तुम्हाला.
दादा बघा, आपला कॅमेरा छोटा आहे पण हा बघा किती मोठा कॅमेरा आहे. चला, शेवटच्या दिवशी आपण सिनेमाचं चित्रीकरण पाहतोय. तर मंडळी, तुमच्या देखील गावाला अशीच कुठली शूटिंग चालली असेल किंवा असं सिनेमाचं चित्रीकरण झालं असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा.
अण्णा आप्पा म्हणा.
चला, आत्ता कदाचित सीन आहे ना, आमचे डॉक्टर साहेब आहेत त्यांचा आहे आणि बाबा पण आहेत चित्रपटात. सो मी पण एक्सायटेड आहे हा सीन बघण्यासाठी. आपण पण थोडंसं बघूया लांबून. आणि इकडे मोठा कॅमेरा लागलाय.
आमच्या या हरेकरवाडी गावामध्ये सन्माननीय रमेशजी मोरे सर, राष्ट्रपती पारितोषिक विजेते दिग्दर्शक यांचे या ठिकाणी आगमन झालेलं होतं आणि सर्व युनिटच्या वतीनं या ठिकाणी गेली 10 दिवस एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी शूटिंग झालं आदिशेष या चित्रपटाचं. आणि आमच्या गावाचा खरोखर आम्हाला अभिमान आहे की आमच्या गावामध्ये सरांनी आमच्या गावाची निवड केली. आणि खरोखर परत परत आम्ही सरांना म्हणू, मोरे सरांना, की तुम्ही आमच्या गावामध्ये या, तुम्ही आमचेच आहात. आणि हा संपूर्ण योग जो जुळवून आणला ते आमचे डॉक्टर नारकर हे आहेत. तसेच आमचे सांगोरे सर, त्याच पद्धतीने त्यांच्या सरांच्या अर्धांगिनी या नेहमीच आमच्या घरच्यासारख्या इथे असतात, अशा आमच्या मोरे मॅडम. उदाहरण नाटकामध्ये महत्वाची
तुम्हा सगळ्यांचे जे कष्ट आहे आणि तुम्ही युनिट, तुम्हा सगळ्यांचे कष्ट, तुमचे आभार, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्यामुळे सर्वांचे पुन्हा पुन्हा अगदी मनापासून आदरणीय मोरे सर यांच्यातर्फे आणि माझ्यातर्फे आणि सर्व या कुटुंबियांतर्फे पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी थांबतो.
अगं बस बस ये.
ये सगळे व्ही करा.
हे करायचंय
महासंकासुरा हा जो आपला आदिशेष पिक्चर आम्ही तयार करतोय, कार्याला यश येऊ दे, त्या चित्रपटाला यश येऊ दे आणि तो जगभर मोठा होऊ दे रे महाराजा.
मंडळी, चला मस्तपैकी ग्रुप फोटो झालाय आणि सिनेमाच्या शूटिंगला थोडंसं इथून आमच्या वाडीतून तरी सांगता झाले. अजून आमच्या बाजूच्या गावामध्ये देखील चित्रपटाची शूटिंग बाकी आहे. पण होय महाराजा जोरात बोलल्यावरती बघा महाराजा प्रसन्न झाले आणि पाऊस आलाय जोरात.
चला, कोकणात पावसाचं जोरदार आगमन झालेलं आहे, मान्सून सुरू झाला आहे, मिरगाला सुरुवात झालेली आहे. चला आता थोडंसं कडवईमध्ये पण आहे, तिकडे देखील तुम्हाला घेऊन जातो, तिथे देखील आपण शूटिंग थोडंसं बघू आणि त्याच्यानंतर चित्रपटाच्या म्हणतात ना पूर्ण क्रूची किंवा मग पूर्ण युनिटची सांगता होईल. मंडळी, आत्ता मी येऊन पोचलो आहे कडवईमध्ये. आमच्या कडवईमध्ये म्हणतात ना एकदम मुंबईला जशा शाळा असतात ना तशी शाळा आहे बघा कडवईमध्ये. आता नाव भरपूर आहे तिकडे, पाठीमागे वाचू शकता बघा, एज्युकेशन सोसायटी ऑफ कडवई, तिथे आलो आहे. तिथे आता थोडीशी शूटिंग आहे, थोडा सायलेन्स गेले सगळ्यांनी, आपण पण थोडंसं गप्प राहूया आणि शूटिंग बघूया. पण ह्या शाळेतले कोणी कोणी असतील ना कमेंट करून सांगा ज्यांचं ज्यांचं या शाळेमध्ये शिक्षण झाले. The Kadwai education society. चला चला, फायनली चित्रपटाचं शूटिंग संपलंय आणि धमाल आली, मजा आली. थोडंसं केक कटिंग वगैरे चाललंय.
रोलिंग. वा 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 वा, एक नंबर.
वा वा वा
आता सरळ लागला.
वा.
तर मंडळी, फायनली आपण संध्याकाळी शूटिंग आटपून घरी आलो. खरंच खूप नवीन काही शिकण्यासारखं मिळालं. आपण तर आपले छोटे छोटे कॅमेरे घेऊन आपण ब्लॉग करत असतो, पण सिनेमामधलं शूटिंग कसं वेगळंच असतं, नेक्स्ट लेवलचं असतं. स्क्रिप्टपासून बऱ्याच गोष्टी, बारीक सारीक गोष्टी असतात, त्या अनुभवता आल्या. थोडासा छोटा रोल देखील केलाय व्हिडिओच्या शेवटी बघा. बरं, या सिनेमाचे दिग्दर्शक श्री रमेशजी मोरे सर खरं तर एक फॅमिली मेंबरच आम्हाला वाटतात. त्यांची कलर ऑफ हॅपीनेस he documentary, नमन या लोककलेवरची डॉक्युमेंटरी जेव्हा ते करायला कोकणात आले होते तेव्हा त्यांच्याशी ओळख झाली. आमच्या वाडीतल्या नमनावरती त्यांनी डॉक्युमेंटरी बनवलेली आणि खूप छान झाली होती. वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवलमध्ये ती दाखवण्यात आली. नमन ह्या लोककलेला ते खरंच खूप मोठ्या लेवलला घेऊन गेले. आणि तुम्ही जर पाहिली नसेल तर बोल मराठी या यूट्यूब चॅनलवरती ती अवेलेबल आहे. कलर ऑफ हॅपीनेस म्हणून ही डॉक्युमेंटरीचं नाव आहे. तर या चित्रपटाचे दिग्दर्शक श्री रमेशजी मोरे होते, यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी मारायच्या होत्या, पण खरंच सगळेच बिझी होते, त्याच्यामुळे मला असं वाटलं नाही की त्यांना जाऊन सारखं सारखं डिस्टर्ब करावं. इवन अरुणजी नलावडे सर पण होते, तर त्यांना देखील मला असं वाटलं नाही की त्यांचं काम बघून मला असं वाटलं नाही की बाबा उगाच आपण डिस्टर्ब नको करूया, ठीक आहे वेळ मिळाला तर आपण बोलू. पण खरंच सगळेच कलाकार का म्हणतात ना इथे इथे असतात, तर त्याचं कारण सांगेन. सगळ्यांशी म्हणजे मी बाबा कलाकार आहे, मोठा सिने अभिनेता आहे म्हणून मी थोडासा ॲटिट्यूड वगैरे दाखवेन, तसं कोणीच नव्हतं. सगळ्यांशी मिळून एकदम सगळं सर्वसामान्य माणूस त्या सेटवरती काम करत असणाऱ्या माणसाशी हे सगळे कलाकार मंडळी, अभिनेते मंडळी एकदम प्रेमाने आणि आपुलकीने बोलत होते. त्याच्यामुळे ना त्यांच्याबद्दलचा रिस्पेक्ट आहे ना खूप वाढला आहे नक्कीच खूप. म्हणून कदाचित लोकं देखील एवढे सगळे फॅन मंडळी देखील त्यांचा रिस्पेक्ट करत असावी. बरं, मला सिनेमासृष्टीबद्दल काही एवढं फारसं माहिती नाही, पण मी सुरुवातीला माझ्या काही जेव्हा मी नाटक वगैरे शिकायचो तेव्हा मी काही ऑडिशन वगैरे दिली होती. मी कधी कोणाला या गोष्टी फार अशा सांगितलं नाही, पण मला देखील एवढासा का होईना मला त्या फिल्ममध्ये येता आलं. कोणीतरी नव्हतं आणि मी म्हटलं मी करू का, सो त्याने देखील हसत मला थोडासा का होईना चान्स दिला आणि मी ते वन टेकमध्ये केला आणि भारी वाटलं. सो तो व्हिडिओ मी पुढे प्लेस करेन. Thank you Rameshji More sir, आमच्या वाडीची पर्यायाने या चित्रपटासाठी निवड केली आणि आमच्या बाजूचं गाव आहे कडवई, त्या गावाची निवड केली. सो कधीतरी आमचे लाडके, मी खरं तर बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकलो आहे नकळत. सो असे आमचे रमेशजी मोरे, दिग्दर्शक रमेशजी मोरे यांच्याशी गप्पा गोष्टी आपण कधीतरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा एक वेगळ्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण नक्कीच मारू. सो चला मंडळी, रात्र झाली, मजा आली फायनली. अशा प्रकारे आमच्या गावाकडे सिनेमाचं चित्रीकरण झालं. चला मंडळी, आता शुभरात्री, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पावसाळा सुरू झाला, मिरगाचा पाऊस. चला. इकडे भेटलं काय सगळ्यांना? तुम्हाला काय भेटलं जरा?
अरे बुवाला नाही दिलं.
संदेशनू कैसे नू?
डन डन, पहिलाच कट.